श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, पहिला निसर्ग वेळेवर होत होता, आज का होत नाही? मित्रांनो, कारण मानसिकता बदलली, निसर्ग पण बदलला. पण मित्रांनो, व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, पूर्वी निसर्ग वेळेवर होत होता, पाऊस वेळेवर होता, थंडी वेळेवर होती, उन्हाळा वेळेवर होता. पण आज माणूस बदलला मित्रांनो आणि निसर्गही बदलला. आधी शेतकरी निसर्ग पाहून काम करायचा मित्रांनो, आज कॅलेंडर पाहून काम करतो. पण निसर्ग कॅलेंडर पाहत नाही मित्रांनो. पूर्वी माणूस गरजेपुरतं घेत होता, आज जास्त हवंय, जास्त उत्पादन, जास्त नफा आणि कमी वेळेत उत्पादन हवं आहे. याच हव्यासात आपण निसर्गावर ताण दिला. माती जिवंत होती, पाणी स्वच्छ होतं. आज माती थकली आहे आणि पाणी दूषित झालं आहे. मित्रांनो, माती दमदार असेल तर पिके जोमदार होतात, पण माती दमदार ठेवायची जबाबदारी आपली आहे. अवेळी पाऊस, अचानक उष्णता, गारपीट हे निसर्गाचा राग नाही, हे इशारे आहेत. मित्रांनो, आपण ऐकतो का, शेतकरी अडकला आहे, निसर्ग बदलतोय, खर्च वाढतोय, भाव मिळत नाही, पण तरीही तो शेती सोडत नाही मित्रांनो. कारण ही फक्त नोकरी नाही हो, हे आयुष्य आहे. निसर्ग बदलतोय यावर आपलं कंट्रोल नाही मित्रांनो, पण आपण कसं वागतो यावर अवलंबून आहे. पाणी जपणं मित्रांनो, माती जपणं आणि संयम ठेवणं हे आपल्या हातात आहे. निसर्गाशी भांडून शेती चालत नाही मित्रांनो. निसर्गासोबत चांगले नाते जोडा तर शेती टिकते. कमी पण योग्य, हळू पण टिकाऊ असते. हा पुढचा मार्ग आहे मित्रांनो. पूर्वी निसर्ग वेळेवर होता, आज माणूस बदलला आणि निसर्गही बदलला. आता प्रश्न एवढाच आहे मित्रांनो, आपण बदलायला तयार आहात का? मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपले प्रश्न नक्की मांडा. धन्यवाद.